नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बाणेरमध्ये घरफोडी प्रकरणातील सराईत गुन्हेगार अखेर गजाआड, सोन्याच्या मंगळसूत्रासह रोख रक्कम हस्तगत. दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी वीरभद्र नगर लेन नंबर 11 येथे घरफोडी होऊन 4.5 तोळ्यांचे सोन्याचे मंगळसूत्र व 50,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेली होती. या प्रकरणी बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तपासादरम्यान बाणेर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने 88 सीसीटीव्ही फुटेज तपासून व गोपनीय माहितीच्या आधारे काळेवाडी परिसरातून साहिल रवींद्र वाघमारे, वय 23 व शाकीब उर्फ छोटू शेख, वय 26 यांना अटक करून त्यांच्या ताब्यातील स्प्लेंडर मोटारसायकल व 38,000 रुपये रोख जप्त केले. पुढील तपासातून मुख्य सराईत आरोपी चेतन उर्फ चेत्या काकासाहेब वाघमारे, वय 27, राहणार विजयनगर काळेवाडी याला दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडून 40.14 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जप्त करण्यात आले. ही कामगिरी बाणेर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक गुन्हे अलका सरक, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास डाबेराय, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश रायकर, पोलीस उपनिरीक्षक दीपाली पाटील, बाबा आहेर, किसन शिंगे निकाळजे, अतुल इंगळे, गजानन अवातिरक, प्रदीप खरात, प्रीतम निकाळजे, शरद राऊत, रोहित पाथरूट मराठे व इतर पथकाने केली. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.